आगामी लोकसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक लक्ष hatkanagale लोकसभा मतदारसंघावर आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार raju shetty यांना महाविकास आघाडीत घेण्यासाठी सर्वच नेत्यांची खलबत्ते सुरू आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादीचे नेते शरद पवार, काँग्रेसकडूनही इंडिया आघाडीमध्ये घेण्यासाठी प्रयत्न आहेत. दुसरीकडे मतदारसंघात नाराजी असलेल्या युतीचे खासदार dhairyasheel mane यांच्या उमेदवारीबाबत कमालीची संभ्रमावस्था आहे. अशातच hatkanagale लोकसभा मतदारसंघामध्ये पडद्यामागून मोठी घडामोडी घडत असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. भाजपच्या केंद्रीय शिष्टमंडळातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार raju shetty यांना संपर्क करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. केंद्रीय पातळीच्या नेतृत्वाने शेट्टी यांच्याशी गेल्या 2 दिवसात फोनवर चर्चा केली असल्याची माहिती समोर येत आहे. यात शेट्टी यांना भाजपसोबत येण्याची विनंती करण्यात आल्याची माहिती आहे. सध्या भाजपकडे शेतकरी नेत्यांची कमतरता आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty यांचे नाव शेतकऱ्यांचा नेता म्हणून नावारूपाला येत आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांची अचूक जाण असलेल्या शेट्टी यांनी शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नाबाबत लढा दिला आहे. केंद्रीय स्तरावर आवाज उठवून सत्ताधाऱ्यांच्यावर वचक ठेवण्यात शेट्टी आजही यशस्वी आहेत. 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांची शेट्टी यांच्याशी असलेली मैत्री स्वाभिमानी शेतकरी संघटनेला भाजपसोबत घेऊन गेले. या दरम्यानच्या काळात शेट्टी यांनी शेतकरी धोरणाबाबत अनेक वेळा केंद्र सरकारला मार्गदर्शनही केले होते. त्याचा फायदाही केंद्र सरकारला झाला. मात्र काही धोरणामुळे शेतकऱ्यांना फटका बसला. त्यामुळे शेट्टी यांनी युतीतून बाहेर पडत आघाडीची संगत केली. पण आघाडीचीही भूमिका तीच राहिली. पण शेतकऱ्यांशी आपली नाळ कायम ठेवत आगामी लोकसभा निवडणुकीला शेट्टी यांनी युती आणि महाविकास आघाडीलाही बाजूला ठेवत स्वतः सुभा मांडला आहे. केंद्रीय पातळीवरील वरिष्ठांची इच्छा. परिस्थितीत भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला raju shetty यांच्यासारखा शेतकरी नेत्यांची उणीव भासत आहे. raju shetty यांच्याकडे शेतकऱ्यांना एकसंघ करण्याची कौशल्य आहे. शेतकऱ्यांच्या धोरणाची, कायद्याची सखोल माहिती आहे. त्यांच्या याच अभ्यासक मांडणीमुळे केंद्रीय पातळीवर त्यांचे दखल घेतली जाते. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत शेट्टी यांनी भाजपसोबत येऊन शेतकऱ्यांचा नेता बनावे, अशी इच्छा केंद्रीय पातळीवरील वरिष्ठांची आहे.